जीवाला विसावा, जीवाला विसावा, दुःखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. जीवाला विसावा, जीवाला विसावा, दुःखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी. आपला असा भ्रम आहे की संसार हा सुखी आहे, पण संतांनी पहा फार सुंदर वर्णन केलेलं आहे. हा संसार दुःखी आहे. या संसारामध्ये आपण पडलं तर अगदी समुद्रामध्ये उडी घेतल्याप्रमाणे आहे आणि ते सर्व पार करायचं. जीवाला विसावा, जीवाला विसावा, दुःखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. जीवाला विसावा, जीवाला विसावा, दुःखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी.
आपला भ्रम असा आहे की हा जो संसार आहे तो सुखी आहे, परंतु नाही. संतांनी फार सुंदर असं वर्णन केलेलं आहे की संसार हा दुःखी आहे. या संसारामध्ये आपण जर पडलं तर आपण समुद्रामध्ये अगदी पोहायला गेल्याप्रमाणे आहे. तुम्ही पोहत राहिला तर वाचणार आहे, नाहीतर तुम्ही त्यामध्ये डुबून जाणार. पहा, रामदास स्वामींनी सावधान हा शब्द ऐकल्यानंतर पाटावरून पाय मागे घेऊन मागे घेतला. सावधान म्हणजे ह्या शब्दाचा त्यांना लगेच अर्थ समजला. अरे इथे सावधान व्हायला सांगितलंय म्हणजे काहीतरी धोका आहे. असा हा संसार जो आहे, आपणाला वाटतं हा सुखी संसार आहे, पण हा संसार सुखी नाही. संसार खूप दुःखी आहे. तो गाडा खूप ओढावा लागतो. त्यामध्ये आपल्याला ईश्वराचं नामस्मरण सुद्धा घ्यायला वेळ काढणं अवघड होतं. परंतु आता ह्या कलियुगामध्ये आपण परमार्थ करून संसार केला पाहिजे, संसार करून परमार्थ केला पाहिजे, ईश्वराचं नामस्मरण आपण करत राहिलं पाहिजे. जीवाला विसावा, जीवाला विसावा, दुःखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. जीवाला विसावा, जीवाला विसावा, दुःखी संसारात अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. माझा पांडुरंग, माझा पांडुरंग ऐकतो अभंग, माझा पांडुरंग ऐकतो अभंग,
माझा पांडुरंग ऐकतो अभंग, माझा पांडुरंग ऐकतो अभंग,
माझा पांडुरंग ऐकतो अभंग, माझा पांडुरंग ऐकतो अभंग, भक्त झाले दंग हरी कीर्तनात, भक्त झाले दंग हरी कीर्तनात. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. जीवाला विसावा, जीवाला विसावा दुःखी संसारात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी. भजनी रंगावे दुःख विसरावे, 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 हरी नाम घ्यावे श्री विठ्ठलाचे, हरी नाम घ्यावे श्री विठ्ठलाचे. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. जीवाला विसावा, जीवाला विसावा दुःखी संसारात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. नामा म्हणे देवा केशवा माधवा, नामा म्हणे देवा केशवा माधवा.
म्हणे देवा केशवा माधवा, नामा म्हणे देवा केशवा माधवा.
नामा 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 म्हणे देवा केशवा माधवा, नामा म्हणे देवा केशवा माधवा.
नामा म्हणे देवा केशवा माधवा, नामा म्हणे देवा केशवा माधवा.
हरी नाम गाता मृदुंगाची साथ, हरी नाम गाता मृदुंगाची साथ, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. जीवाला विसावा, जीवाला विसावा दुःखी संसारात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, तुझ्या भजनात, तुझ्या भजनात.